तस्करी करून नागपूरमध्ये आणण्यात आलेलं कोट्यवधींचं तीन पूर्णांक चार किलो सोनं आता सांगलीतील सराफाला विकल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. गेल्या वर्षी तस्करीचं सोनं नागपूरमध्ये आणण्यात आलं होतं. हे सोनं विट्यातील दोघांकडे तस्कराने दिलं होतं. त्यानंतर विट्यातील संबंधित या दोघांनी सांगलीतील एका सराफाला हे सोनं विकल्याची माहिती समोर आली आहे. त्यानुसार महसूल गुप्तचर महासंचालनाच्या नागपूर, Pune आणि मुंबईतील पथकांनी आज सांगलीत छापेमारी केली. यावेळी तस्करीतील सोनं खरेदी केलेल्या सराफाला महसूल गुप्त गुप्तचर महासंचालनालयानं अटक केली आहे. दरम्यान तस्करीतील सव्वा तीन कोटी रुपयांचे तीन पूर्णांक चार किलो सोनं विकत घेणाऱ्या सराफाला अटक करून महसूल गुप्तचर संचालनालयाचे पथक नागपूरकडे रवाना झालंय. तसंच सराफानं तस्करीतील सोन्याचं नेमकं काय केलं याचा देखील आता तपास केला जातोय.